हाय, हॅलो, नमस्ते. मी चिमणी माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण आलो हो पु. ना. गाडगीळ अँड सन्सच्या दुकानामध्ये. इथे सुरू आहे mangalsutra महोत्सव. अ, सोन्याच्या मंगळसूत्राच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent discount चालू आहे. तसंच डायमंडच्या मंगळसूत्राच्या पेंडेंटवर अप टू हंड्रेड पर्सेंट पर्यंत डिस्काउंट चालू आहे. हे महोत्सव सुरू आहे पंचवीस ऑगस्ट पर्यंत दोन हजार चोवीस. तर लवकरात लवकर या आणि या महोत्सवाचा आनंद घ्या. अ, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कोणतं mangalsutra आवडलं ते. या मंगळसूत्राची शेवटची तारीख असणार आहे पंचवीस ऑगस्ट पर्यंत. या दुकानाचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तसंच फोन नंबरही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. बाय.
हे जे mangalsutra आहे ते गेरू फिनिशिंगमधलं mangalsutra आहे. हे लॉंग mangalsutra आहे आणि हे mangalsutra आहे ते बावीस कॅरेटमध्ये आहे. याचं ग्रॉस वेट आहे पंचवीस ग्रॅम नऊ तीनशे आणि नेट वेट आहे चोवीस ग्रॅम नव्वद. हे जे दुसरं mangalsutra आहे हे सुद्धा गेरी फिनिशिंगमध्येच आहे. हे लॉंग mangalsutra आहे, ज्याच्यामध्ये ही डिझाईन्स वगैरे अशी थोडी वेगळी आहे. असे हे पदर आहेत याला आणि हे सुद्धा mangalsutra बावीस कॅरेटमध्येच आहे. याचं ग्रॉस वेट आहे पन्नास पॉईंट आठशे ऐंशी ग्राम आणि नेट आहे अठ्ठेचाळीस पॉईंट पाचशे ऐंशी ग्राम. हे सुद्धा आहे ते गेरू फिनिशिंगमध्ये आहे. सुंदर असं डिझाईन असलेलं. ह्याचे बीट्स वगैरे याला दिलेले आहेत. असे कॅपिंग केलेली आहे. हे सुंदर लॉंग mangalsutra आहे. हे सुद्धा बावीस कॅरेटमध्येच आहे mangalsutra आणि याचं ग्रॉस वेट आहे त्र्याऐंशी पॉईंट चारशे सत्तर ग्राम. हे एक mangalsutra आहे. हे थोडे शॉर्ट mangalsutra आहे. हे सुद्धा गेरू फिनिशिंगमध्येच आहे.
हे सुद्धा बावीस कॅरेटमधलंच mangalsutra आहे आणि याचं ग्रॉस वेट आहे पंचवीस पॉईंट पाचशे नव्वद ग्रॅम आणि नेट आहे चोवीस पॉईंट सहाशे तीस ग्रॅम. पु. ना. गाडगीळ अँड सन्समध्ये हे सुद्धा एक mangalsutra आहे. हे लॉंग mangalsutra आहे. हे सुद्धा गेरू फिनिशिंगमधलं mangalsutra आहे. हे जे mangalsutra आहे ते बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे आणि याचं ग्रॉस वेट आहे सदुसष्ट पॉईंट सातशे दहा आणि नेट वेट आहे त्रेसष्ट पॉईंट सातशे ग्रॅम. पु. ना. गाडगीळ अँड सन्समध्ये mangalsutra महोत्सव सुरू आहे आणि याची शेवटची तारीख आहे पंचवीस ऑगस्ट. हे जे शॉर्ट mangalsutra आहे याला डायमंड जे लावलेले आहेत ते एडी आहेत आणि हे रेग्युलर यूजसाठी आहे. याचं ग्रॉस वेट आहे सहा पॉईंट दोनशे सत्तर आणि नेट वेट आहे पाच पॉईंट नऊशे पन्नास ग्रॅम. हे जे वाटी mangalsutra आहे ह्याच्यामध्ये ब्लॅक मनी आहे ते खूप कमी दिलेले आहेत. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off आहे. ज्या गोल्डचे mangalsutra आहे त्याच्यावर up to fifty percent making चार्जेसवर ऑफ आहे. हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे आणि याचं ग्रॉस वेट आहे दहा पॉईंट दोनशे पन्नास आणि नेट आहे दहा पॉईंट दोनशे चाळीस ग्रॅम. हे एक डेली शॉर्ट mangalsutra आहे, डेली यूज करण्यासाठी आहे. यातसुद्धा ब्लॅक मनीचे दोन सरी आहेत आणि गोल्ड जास्त वापरलेलं आहे. याचं ग्रॉस वेट आहे पंधरा पॉईंट पाचशे तीस आणि नेट आहे नेट आहे पंधरा पॉईंट दोनशे वीस ग्रॅम. गोल्डच्या मंगळसूत्राच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. हे एक mangalsutra आहे, वेगळ्या डिझाईनचं असं mangalsutra आहे. हे डेली यूजसाठी आहे शॉर्ट mangalsutra. याचं ग्रॉस वेट आहे अकरा पॉईंट पाचशे तीस आणि नेट वेट आहे अकरा पॉईंट दोनशे दहा. हे सुद्धा बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. हे सुद्धा डेली वेअरसाठी mangalsutra आहे शॉर्टमध्ये. याची डिझाईन बघा किती सुंदर आहे, मध्ये असं फुल दिलेलं आहे. हे लाईट वेट mangalsutra आहे ज्याच्यामध्ये ब्लॅक मनी खूप कमी मिळेल तुम्हाला. हे याचं ग्रॉस वेट आहे सात पॉईंट पाचशे दहा आणि नेट आहे सात पॉईंट पा पाचशे. याचं हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. हे सुद्धा डेली वेअरसाठी mangalsutra आहे ज्यात ब्लॅक मनी खूप कमी आहे. हे लाईट वेट mangalsutra आहे. हे सुद्धा बावीस कॅरेटमधलं आहे आणि याचं ग्रॉस वेट आहे दोन पॉईंट सातशे तीस. याच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. हे सुद्धा शॉर्ट mangalsutra आहे ज्यात ब्लॅक मनी हार्डली आहे आणि हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. याचं ग्रॉस वेट आहे तीन पॉईंट सातशे साठ आणि नेट आहे तीन पॉईंट सहाशे ऐंशी ग्राम. यांचा mangalsutra महोत्सव सुरू आहे पंचवीस ऑगस्टपर्यंत. हे सुद्धा डेली वेअरसाठी mangalsutra आहे शॉर्ट्समध्ये. याचं हे बावीस कॅरेटमधलंच mangalsutra आहे. याचं ग्रॉस वेट आहे चार पॉईंट शंभर आणि नेट वेट आहे तीन पॉईंट नऊशे.
यात अजून बरेच डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. स्टोअरमध्ये गेलात तर अजून व्हिजिट करायला जास्त मिळेल तुम्हाला. हे सुद्धा एडीमधलं mangalsutra आहे, डेली यूजसाठी आहे. ज्यात ब्लॅक मनी कमी आहे. याचं ग्रॉस वेट आहे पाच पॉईंट एकशे साठ आणि नेट वेट आहे चार पॉईंट आठशे सत्तर. हे अठरा कॅरेटमधलं mangalsutra आहे. नंतर हे सुद्धा आहे. याचे जे डायमंड्स आहेत ते एडी आहेत आणि हे डेली यूजसाठी mangalsutra आहे शॉर्टमध्ये. याचं ग्रॉस वेट आहे सहा पॉईंट दोनशे वीस आणि नेट वेट आहे पाच पॉईंट नऊशे. हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. हे अजून एक डिझाईन आहे डेली यूजसाठी मंगळसूत्राची, ज्याच्यामध्ये एडी वापरलेले आहेत. याचं ग्रॉस वेट आहे चार पॉईंट चाळीस आणि नेट वेट आहे तीन पॉईंट आठशे नव्वद. आणि हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. यांच्या मंगळसूत्राचे महोत्सव सुरू आहे. सो तुम्हाला अजून मंगळसूत्राचे designs बघायचे असतील तर शॉपमध्ये व्हिजिट करा. हे स्टार पेंडंट असलेलं mangalsutra आहे. याचं ग्रॉस वेट आहे चार पॉईंट सातशे वीस आणि नेट वेट आहे चार पॉईंट एकशे पन्नास. हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. यांच्या मंगळसूत्राच्या मेकिंग चार्जेसवर फिफ्टी पर्सेंट ऑफ सुरू आहे. हे एक अँटिक mangalsutra आहे. जे लॉंग mangalsutra प्लस शॉर्ट मंगळसूत्रामध्ये कन्सिडर होतं. याचं ग्रॉस वेट आहे बारा पॉईंट दोनशे दहा आणि नेट वेट आहे अकरा पॉईंट पाचशे चाळीस. हे जे mangalsutra आहे हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. हे एक वेगळे डिझाईन असलेलं आहे. टू लेयर्सचं mangalsutra, मध्ये डायमंड वगैरे दिले आहेत, ते एडी आहेत. या मंगळसूत्राचं वेट आहे अकरा पॉईंट सातशे दहा आणि नेट वेट आहे दहा पॉईंट सहाशे नव्वद. हे जे mangalsutra आहे हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. mangalsutra महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंत सुरू आहे. हे सुद्धा एक mangalsutra आहे जे डेली यूजसाठी आहे. अँटिक फिनिशिंगमधलं हे mangalsutra आहे जे तुम्ही डेली यूज करू शकता. याचं ग्रॉस वेट आहे पंधरा पॉईंट चारशे दहा आणि नेट वेट आहे चौदा पॉईंट आठशे वीस. हे जे mangalsutra आहे हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. हे सुद्धा एक अँटिक फिनिशिंग रोज फ्लावर डिझाईनमधलं असलेलं mangalsutra आहे. याला हे अशा तीन पदरीच्या काळ्या मण्यांची लेअर आहे मध्येच आणि मध्ये मध्ये या ब्लॅक मणी दिलेले आहेत. हे जे mangalsutra आहे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे आणि याचं ग्रॉस वेट आहे दहा पॉईंट नऊशे दहा आणि नेट वेट आहे दहा पॉईंट पाचशे दहा.
हे सुद्धा डेली यूजसाठी mangalsutra आहे. हे असं पुढे मणी दिलेले आहेत आणि याला तीन पदरीचे काळ्या मण्यांची दिलेली आहे. वरती डायमंड आहे आणि स्टोन वापरलेले आहेत, ते एडी आहेत. हे जे मंगळसूत्राचं वेट आहे हे अकरा पॉईंट एकशे नव्वद आहे आणि नेट आहे दहा पॉईंट एकशे चाळीस. हे mangalsutra बावीस कॅरेटमधलं आहे. हे एक अँटिक डिझाईनमधलं म लॉंग mangalsutra आहे, जे डायमंड वगैरे वापरलेले आहेत. काळा मणी यांची डिझाईन्स खूप सुंदर अशी आहे. हे लॉंग mangalsutra आहे. याचं ग्रॉस वेट आहे सत्तावन्न पॉईंट नऊशे ऐंशी ग्राम आणि हे जे mangalsutra आहे हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. हे गेरू फिनिशिंगमधलं म mangalsutra आहे आणि याची हे लॉंग mangalsutra आहे. याला अशा काळ्या मण्यांच्या सरी दिलेल्या आहेत आणि हे बावीस कॅरेटमधलंच mangalsutra आहे. याचं ग्रॉस वेट आहे पंचावन्न पॉईंट पाचशे तीस, नेट वेट आहे एकोणपन्नास पॉईंट चारशे नव्वद ग्राम. हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे. mangalsutra महोत्सव सुरू आहे पंचवीस ऑगस्टपर्यंत. एक अँटिक डिझाईनमधलं सुरेख असं एक mangalsutra आहे. हे बघा किती छान दिसतंय हे. याची डिझाईन्स खूप वेगळी आहे आणि हे लॉंग mangalsutra आहे. हे mangalsutra सुद्धा बावीस कॅरेटमधलंच आहे. याचा ग्रॉस वेट आहे एकोणनव्वद पॉईंट तीनशे ऐंशी ग्राम आणि नेट वेट आहे शहात्तर ग्राम. मंगळसूत्राच्या म मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. हे पण आहे ते अँटिक डिझाईनमधलं mangalsutra आहे. छान असे बीड्स दिलेले आहेत त्याला आणि डायमंड्स दिलेले आहेत. हे डायमंड एडीचे आहेत आणि हे ब्लॅक मणीचे सरी दिलेले आहेत. हे बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे आणि याचा ग्रॉस वेट आहे सव्वीस पॉईंट पाचशे ग्रॅम आणि नेट वेट आहे बावीस पॉईंट नऊशे ऐंशी ग्रॅम. मंगळसूत्राच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. प्रत्येक मंगळसूत्राच्या मेकिंग चार्जेसवर वेगवेगळे डिस्काउंट सुरू आहे. हे जे आहे हे कलकत्ती डिझाईन mangalsutra आहे. काळे मणीचा वापर सुद्धा केलेला आहे. हे लॉंग mangalsutra आहे. बावीस कॅरेटमधलं आहे हे mangalsutra. याचं ग्रॉस वेट आहे सत्याऐंशी पॉईंट एकशे साठ आणि नेट वेट आहे ऐंशी पॉईंट सहाशे दहा. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. हे एक अँटिक फिनिशिंगमधलं mangalsutra आहे. खूप सुंदर असं mangalsutra आहे हे. याच्या डिझाईन्स वगैरे खूप छान असे दिलेली आहे. हे लॉंग mangalsutra आहे आणि हेही बावीस कॅरेटमधलं mangalsutra आहे.
याचं ग्रॉस वेट आहे एकशे पस्तीस पॉईंट सातशे तीस ग्राम आणि नेट वेट आहे शहाण्णव पॉईंट दोनशे तीस ग्राम. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. त्यांचा मंगळसूत्र महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंत आहे. हे एक मंगळसूत्र आहे. हे कलकत्ती डिझाईन मंगळसूत्र आहे. लॉंग मंगळसूत्र आहे हे. यात अशा हा डिझाईन केलेली आहे आणि हे मंगळसूत्र बावीस कॅरेटमधलंच आहे. याचा ग्रॉस वेट आहे ब्याऐंशी पॉईंट सातशे ऐंशी ग्राम आणि नेट वेट आहे शहात्तर पॉईंट आठशे वीस ग्राम. हे अँटिक डिझाईनमधले एक शॉर्ट मंगळसूत्र आहे. हे किती सुंदर डिझाईन आहे. हे अँटिक फिनिशिंगमध्ये मंगळसूत्र आहे. हे तुम्ही डेली यूज करू शकता. याला असे बीड्स वगैरे दिलेले आहेत. मध्ये डायमंड दिलेले आहेत. जे डायमंड आहे ते एडी डायमंड आहेत. याचं ग्रॉस वेट आहे सव्वीस पॉईंट तीनशे ऐंशी आणि नेट वेट आहे चोवीस पॉईंट आठशे. आणि हे मंगळसूत्र बावीस कॅरेटमध्ये आहे. हे जे अजून एक सुंदर मंगळसूत्र आहे, ज्याला डिझाईन दिलेली आहे ती वेगळी आहे. डायमंड्स आहेत, डायमंडमध्ये कलर आहेत. हे एडी डायमंड आहेत आणि काळे मणी वापरलेले आहेत. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. हे डायमंड असे लावलेले आहेत. हे साधे डायमंड आहे एडीवाले. हे बावीस कॅरेटमधलंच मंगळसूत्र आहे. याचं ग्रॉस वेट आहे एकवीस पॉईंट सातशे सत्तर आणि नेट वेट आहे वीस पॉईंट सातशे चा चाळीस. शॉर्ट मंगळसूत्र आहे. दोन वाटी टाईपमध्ये अँटिक फिनिशिंगमधलं हे मंगळसूत्र आहे. खूप सुरेख असं हे मंगळसूत्र आहे. हे बावीस कॅरेटमधलंच मंगळसूत्र आहे. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. याचं ग्रॉस वेट आहे सत्तावीस पॉईंट चारशे सत्तर आणि नेट वेट आहे चोवीस पॉईंट चारशे दहा. हे सुद्धा शॉर्ट मंगळसूत्र आहे. डेली यूजसाठी आहे. अँटिक फिनिशिंगमधलं असलेलं हे असं मंगळसूत्र आहे. सुरेख अशी ही डिझाईन आहे याची. हे बावीस कॅरेटमधलंच मंगळसूत्र आहे. याचं ग्रॉस वेट आहे बारा पॉईंट पाचशे आणि नेट वेट आहे बारा. त्यांच्या मेकिंग चार्जेसवर up to fifty percent off सुरू आहे. हा मंगळसूत्र महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंतच आहे.
हे रिअल डायमंड मंगळसूत्राचं पेंडंट सेट आहे. यांच्या रिअल डायमंड पेंडंट रिअल डायमंडच्या मंगळसूत्राच्या पेंडंट सेटवर up to hundred percent off सुरू आहे. हे जे पेंडंट सेट आहे मा मंगळसूत्राचं ग्रॉस वेट आहे आठ पॉईंट नऊशे वीस आहे. हे जे वेट आहे हे या पेंडंट सेटचं आहे आणि जी सर आहे या सरीचं वजन आहे ते वेगळं आहे. हा जो दुसरा रिअल डायमंड पेंडंट सेट आहे, सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. हे रिअल डायमंड पेंडंट सेट आहे आणि ही जी सर आहे तुम्ही असं या सरीला अटॅच करू शकता, लॉंग mangalsutra यूज होऊ शकतं. याचं ग्रॉस वेट आहे या पेंडंट सेटचं अकरा पॉईंट दोनशे. यांच्या पेंडंट सेटवर up to hundred percent making चार्जेसवर off सुरू आहे. हे जे अजून एक रिअल डायमंडचं पेंडंट सेट आहे, खूप सुंदर असं पेंडंट सेट आहे. याचं ग्रॉस वेट आहे नऊ पॉईंट सातशे चाळीस. यांच्या पेंडंट सेट रिअल डायमंडच्या पेंडंट सेटवर अप टू मेकिंग चार्जेसवर up to hundred percent off सुरू आहे. हे जे लॉंग mangalsutra आहे आणि हे पेंडंट आहे, या पेंडंट लॉंग मंगळसूत्राला तुम्ही असं अटॅच करू शकता. हे बघा, सुंदर अशी डिझाईन आहे आणि या पेंडंट सेटचं वेट आहे नऊ पॉईंट चारशे तीस ग्रॅम. हे जे मी वेट सांगते हे फक्त पेंडंट सेटचं आहे, सरीचं वेट वेगळं आहे, पण ती या अशा सरीला तुम्ही अटॅच केली तर हे mangalsutra खूप सुंदर असं दिसेल. यांच्या रिअल डायमंडच्या पेंडंट सेटवर मेकिंग चार्जेसवर up to hundred percent off सुरू आहे. हे वाटी mangalsutra आहे डायमंडमध्ये, रिअल डायमंडमध्ये. हे तुम्ही डेली यूजसाठी यूज करू शकता, शॉर्ट मंगळसूत्रासाठी करू शकता किंवा लॉंग मंगळसूत्रासाठी. याचं ग्रॉस वेट आहे पाच पॉईंट तीनशे ऐंशी ग्राम. हे तुम्ही असं आणि ही जी सर आहे या सरीचं वेट आहे सात पॉईंट एकशे सत्तर ग्राम. हे सुद्धा एक पेंडंट सेट आहे मंगळसूत्राचं, सुंदर असं एक mangalsutra आहे हे आणि हे रिअल डायमंड mangalsutra. हे डेली यूजसाठी mangalsutra आहे. पेंडंट सेट, याचं ग्रॉस वेट आहे वन पॉईंट आठशे दहा. हे खूप लाईट वेट पेंडंट आहे जे तुम्हाला कुठल्याही सरीबरोबर तुम्ही लावू शकता. हे सुद्धा लाईट वेट डा रिअल डायमंड पेंडंट सेट आहे. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to hundred percent off सुरू आहे. याचं ग्रॉस वेट आहे टू पॉईंट चारशे. यांचे mangalsutra महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंत सुरू आहे.
हे सुद्धा रिअल डायमंड पेंडंट mangalsutra आहे, ज्याला असं मध्ये छान असं दिलेलं आहे कडा. त्याचं ग्रॉस वेट आहे सहा पॉईंट पाचशे. यां हे वेगवेगळे पेंडंट सेट आहे जे तुम्ही कुठल्याही मंगळसूत्राला अटॅच करू शकता. हे सुद्धा छान असं मंगळसूत्र असं पेंडंट सेट आहे. हे रिअल डायमंडमधलं मंगळसूत्राचं पेंडंट आहे. डिझाईन सुरेख अशी ही डिझाईन आहे याची. याचं ग्रॉस वेट आहे तीन पॉईंट पाचशे ऐंशी ग्राम. हे एक पेंडंट सेट आहे. हे सगळे जे पेंडंट सेट आहे हे रिअल डायमंडमध्ये आहेत. यांच्या रिअल डायमंडच्या पेंडंट सेटवर up to hundred percent making चार्जेसवर discount सुरू आहे. त्याचा ग्रॉस वेट आहे पाच पॉईंट सातशे साठ. हा महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंत सुरू आहे. हे एक मंगळसूत्राचं पेंडंट सेट आहे, रिअल डायमंडमध्ये आहे. रोज गोल्डमधलं हे डिझाईन आहे. त्याचा ग्रॉस वेट आहे तीन पॉईंट चारशे चाळीस. हे सुद्धा मंगळसूत्राचं पेंडंट सेट आहे जे तुम्ही शॉर्टला किंवा लॉंग मंगळसूत्राला अटॅच करून लावू शकता. त्याचा ग्रॉस वेट आहे चार पॉईंट चारशे तीस. हे आहे मंगळसूत्राचं पेंडंट सेट. सुरेख असे हे डिझाईन आहे. हे जे रिअल डायमंडचं पेंडंट सेट आहे, या रिअल डायमंडच्या पेंडंटचं सेटचं ग्रॉस वेट आहे चार पॉईंट एकशे तीस ग्राम. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to hundred percent off सुरू आहे. ही एक डिझाईन खूप सुंदर अशी आहे आणि याचा ग्रॉस वेट आहे तीन पॉईंट चारशे ऐंशी. ही एक मंगळसूत्राचा पेंडंट सेट आहे, ते सुद्धा खूप छान आहे, जे तुम्ही कुठल्याही लॉंग मंगळसूत्राला किंवा शॉर्ट मंगळसूत्राला अटॅच करू शकता. हे रिअल डायमंडमधलं मंगळसूत्राचं आहे आणि याचा ग्रॉस वेट आहे पाच पॉईंट पाचशे साठ. यांचं मेकिंग चार्जेसवर up to hundred percent off सुरू आहे. हा महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंत आहे. हे एक मंगळसूत्राचं पेंडंट सेट आहे, किती छान आहे बघा. ह्याचे डायमंड्स वगैरे आणि याचा ग्रॉस वेट आहे पाच पॉईंट आठशे वीस ग्रॅम. हे रिअल डायमंड पेंडंट सेट आहे मंगळसूत्रासाठी. हे एक शॉर्ट मंगळसूत्रासाठी डेली यूजसाठी रिअल डायमंडचं पेंडंट सेट आहे. हे डिझाईन सिम्पल अँड सोबर आहे आणि याचा ग्रॉस वेट आहे दोन पॉईंट एकशे पन्नास आहे. हे एक डायमंड पेंडंट सेट आहे. हे रिअल डायमंड पेंडंट सेट आहे. हे लॉंग mangalsutra खूप सुंदर असं दिसेल. याचं ग्रॉस वेट आहे सात पॉईंट सहाशे. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to hundred percent off सुरू आहे. हे एक पेंडंट सेट आहे रिअल डायमंडमध्ये. सुरेख असं डिझाईन आहे ही, जे तुम्ही लॉंग मंगळसूत्राबरोबर अटॅच करू शकता आणि खूप छान दिसेल हे. आणि याचं ग्रॉस वेट आहे पाच पॉईंट नऊशे नव्वद. यांचं mangalsutra महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंत सुरू आहे. हे एक छोटंसं पेंडंट सेट आहे जे तुम्ही शॉर्ट मंगळसूत्रासाठी यूज करू शकता. डिझाईन बघा किती छान आहे याची. याचा ग्रॉस वेट आहे तीन पॉईंट तीनशे नव्वद ग्रॅम. हे रिअल डायमंड पेंडंट सेट आहे ज्याच्या मेकिंग चार्जेसवर up to hundred percent off सुरू आहे. हे एक पेंडंट सेट आहे. किती छान आहे बघा, डिझाईन एकदम वेगळी आहे. याला खाली असे फ्लावर डिझाईन लावले केलेलं आहे आणि याचा ग्रॉस वेट आहे ते चार पॉईंट चारशे सत्तर ग्रॅम आहे. हे रिअल डायमंड पेंडंट सेट आहे मंगळसूत्राचे. ही एक डिझाईन वेगळीच अशी छान डिझाईन दिसते, ज्याला असे वरती डिझाईन केलेलं आहे. याचं ग्रॉस वेट आहे तीन पॉईंट ऐंशी. यांच्या मेकिंग चार्जेसवर up to hundred percent off सुरू आहे डायमंडच्या. हे महोत्सव आहे पंचवीस ऑगस्टपर्यंत. हे एक मंगळसूत्राचं पेंडंट सेट आहे, याला मध्ये असे फ्लावर केलेले आहेत आणि हे याचं ग्रॉस वेट आहे या मंगळसूत्राचं तीन पॉईंट एकशे चाळीस. यांचं mangalsutra महोत्सव पंचवीस ऑगस्टपर्यंत सुरू आहे. हे एक mangalsutra छोटंसं पेंडंट सेट आहे जे तुम्ही शॉर्ट मंगळसूत्राबरोबर लावू शकता. याची सरी तुम्ही तुम्हाला हवे तसे करू शकता. याचा ग्रॉस वेट आहे टू पॉईंट सिक्स सहाशे साठ. हे एक mangalsutra आहे पेंडंट सेट. ही अशी त्याची डिझाईन आहे, मध्ये फ्लावर दिलेलं आहे आणि साईडला ही अशी डिझाईन वेगळी आहे. खाली फ्लावर लटकन टाईप आहे. हे mangalsutra पेंडंट सेट आहे रिअल डायमंडमधलं. याचं ग्रॉस वेट आहे तीन पॉईंट एकशे नव्वद ग्रॅम.